आपला जो मूळ पुरुष असतो किंवा आपल्या घराण्यातले जे पूर्वज आहेत त्यांची स्मरण करण्याची एक दिवस वर्षातनं ठरवलं जातं. ज्या व्यक्तीची निधन होते त्या व्यक्तीची काय करतो, जवळजवळ एक 2-3 वर्षापर्यंत, 3 वर्षापर्यंत त्याची श्राद्ध म्हणून आपण करतो. 3 वर्ष झाले तर तेवढ्याच कालावधीत आणखीन एखाद्या व्यक्ती त्याच घराण्यात मयत झाला तर मग त्यांचा एक दिवस वेगळं, ह्यांचा एक दिवस वेगळं आणि पूर्वजांचं जे होऊन गेलेले त्यांचे एक दिवस वेगळं, असं करण्यापेक्षा त्याच्याकरता एक 15 दिवसांचा किंवा 1 महिन्याचा काळ त्याच्याकरता ठरवून दिला. त्याला आपण म्हणतो माळ महिना, पितृपक्षही म्हणतो आपण. त्या पितृपक्ष एकेकांच्या करण्यापेक्षा जे 3 वर्षापूर्वी गेले, 3 वर्ष श्राद्ध म्हणून करतो, 3 वर्ष गेले की स्वतंत्र करण्याची गरज नाही आहे. एकूण आमच्या घराण्यात जे होऊन गेलेले पूर्व पुरुष आहेत त्यांच्यामुळे तरी आज आपण ही पृथ्वी पाहतो आणि हे जीवन पाहतो. हे कृतज्ञता अर्पण करण्याकरता त्या सर्व पुरुषांची स्मरण करण्याचा जो एक दिवस आहे त्या पितृपक्षातला एक दिवस कुठलाही चालेल, तुम्ही निवडा आणि सर्व पूर्वजांची स्मरण करा.